नमस्कार, मी दीपक चव्हाण, Jai Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सांगली लोकसभा मतदारसंघाचा आढावा आज घेणार आहोत. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये नेमक्या कशा लढती असणार आहेत, कशा प्रकारे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे विषय आहेत, समस्या आहेत आणि राजकीय पक्ष सध्या काय करतायत, त्यांच्या प्रतिनिधींची काय परिस्थिती आहे, त्यांचे उमेदवार काय करणार आहेत किंवा त्यांच्या आत्ता प्रचार यंत्रणा कुठंपर्यंत पोहोचलेल्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण घेण्यासाठी या ठिकाणी सर्वच पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. आणि नेमकं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आता शिजणार आहे काय, नेमकं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याची जर परिस्थिती पाहिली तर तशी पंचरंगी लढत आहे, पण महत्त्वाच्या तीन लढती आपण या ठिकाणी आता जाहीर झाले आहेत. त्यामध्ये चंद्रहार पाटील जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टक्कर देत आहेत. संजय काका पाटील जे भाजपाचे उमेदवार आहेत ते सुद्धा आता तिसऱ्यांदा उमेदवार आहेत आणि ते हॅट्रिक करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तर दुसरीकडं काँग्रेसनं ज्यांना उमेदवारी डावलली आणि मात्र जनतेच्या प्रेमापोटी ज्यांनी या निवडणूक रिंगणामध्ये प्रवेश घेतला असे विशालदादा पाटील यांचाही गट या ठिकाणी आहे. आणि याच पद्धतीनं महेश कराडे असतील जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून लढत आहेत, अशा अनेक लढती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पण नेमकं सांगली जिल्ह्यात आत्ता काय परिस्थिती आहे, काय लोकांचं म्हणणं आहे किंवा या प्रतिनिधींचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. कारण गेले 10 वर्ष सांगली जिल्ह्यामध्ये भाजपाचे खासदार होते, भाजपाचे खासदार आहेत, त्यांनी नेमकं काय केलंय हे आपण जाणून घेणार आहोत. भाजपाच्या खासदारांच्यावर सांगलीची जनता समाधानी आहे का हेही आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया आपण जय महाराष्ट्र चॅनलच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही सुरुवात करतोय. भाजपाचे खासदार गेले 10 वर्षे सांगलीमध्ये काम करतायत, नेमकं त्यांनी काय काय काम केलंय आणि असं लोकांना सांगण्यासारखं आणि पुन्हा त्यांना निवडून देण्यासाठी नेमकं तुम्ही काय सांगाल?
सांगली लोकसभा निवडणूक 7 मेला होतीये आणि आमचे खासदार संजय काका पाटील जे आता दोनदा आमदार किंवा खासदार म्हणून निवडून आले, ज्यावेळी 2014ला संजय काकांनी या प्रचाराची धुरा हातात घेतली आणि 14 नंतर सलग 10 वर्ष सांगली लोकसभेमध्ये कामाचा ठसा त्यांनी उमटवला आणि सांगली लोकसभेची निवडणूक ही देशाची प्रतिष्ठेची निवडणूक झाली. गेल्या 60 वर्षामध्ये इथं सातत्याने वेगळे खासदार होते, मी त्यांचं नाव घेणार नाहीये कारण ते जनतेला पूर्ण माहिती आहे आणि त्यांनी काय केलं आणि खासदारांनी काय केलं.
एकंदर 8 दिवस लागतील संजय काका पाटील खासदार यांनी केलेल्या कामाचा आढावा जर आपल्यासमोर मांडायचा वेळ आलीच तर 8 दिवस पुरणार नाहीत. त्यांनी समृद्धी महामार्गासारखे रस्ते नितीन गडकरी आपले देशाचे जे रोड मंत्री म्हणून प्रसिद्ध आहेत त्यांच्या माध्यमातून केले, त्यामुळं संपूर्ण दळणवळणाचं साधन वाढलं. त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न सोडवला आणि त्याचबरोबर समाजामध्ये जे आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी ज्या शासनाच्या योजना आणल्या त्या सगळ्या त्यांनी लोकांच्या दारी नेल्या आणि त्या बळावर आम्ही ही निवडणूक लढवतो.
तुम्ही समाधानी आहात का तुमच्या खासदारांच्या कामगिरीवर?
समाधानी आहे, 100% समाधानी आहे आणि आम्ही नक्की आमची हॅट्रिक होणार आहे.
नक्कीच खासदारांच्या या कामगिरीवर भाजपाचे प्रतिनिधी समाधानी आहेतच, मात्र या ठिकाणी विशाल पाटील गटाचे म्हणजेच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी सुद्धा आहेत. आयाशभाई, मला सांगा की 10 वर्षाच्या खासदारांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी जनता म्हणून आहे का?
जनता म्हणून नव्हे, तुम्हाला 10 वर्षे जी दिली होती तुमच्या कर्तृत्वामुळे नव्हे, तर मोदींनी सांगितलं होतं अच्छे दिन आएंगे म्हणून, त्याच्या आधारावरती दिलेलं होतं. त्याचा अर्थ तुम्ही लगेच आपलं कॉलर उडवून घेऊ नका. 10 वर्ष तुम्ही केला, पण 10 वर्षामध्ये जर तुम्ही रेशो बघितला तर खासदार फंड किती खर्च झाला हे जरी बघायचं झालं तर तुम्ही अवघं 50% सुद्धा तुमच्या पंचवार्षिकमधलं तुम्ही जर मतदारसंघामध्ये खर्च करू शकला नाही तर काय सांगायला लागलाय. आता रोड वगैरे झाले, रोड झाले ते नितीन गडकरीचं आहे किंवा की केंद्राची जे योजना होत्या त्याच्या माध्यमातून केलेलं होतं, इथपर्यंत बरोबर आहे. पण ह्याच्यामध्ये संजय काकांचा काय रोल आहे म्हणजे, आणि लक्षात नाही नाही संजय काकांचं जे सांगली जिल्ह्यापुरतं जे विषय होते ते इथले लोकल विषय मिटवताना या ठिकाणी असणारी इंडस्ट्री, या ठिकाणी असलेला व्यापार, या ठिकाणी असलेले शेतकरी याच्या संदर्भामध्ये यांना ठोस कोणतीही कामगिरी करता आली नाही.
मग 60 वर्ष तुम्ही का नाही केलं?
आणि म्हणून 10 वर्षामध्ये आता संसदेमध्ये जायचं जर ठरलं तर संसदेमध्ये जात असताना त्याला क्वालिफिकेशन लागतं, कमीत कमी बोलण्यासाठी तिथं धाडस असावं लागतं.
आम्हाला 10 वर्षाचं विचारताय, 60 वर्ष तुम्ही काय केलं?
तुम्ही संसदेमध्ये 10 वर्षात एकदा बोलला नाही साधं, आणि मग अशा अवस्थेमध्ये या खासदाराला आम्ही गुन्हे आहे म्हणून सांगायचं कारण का?
हे बरोबर आहे. हा जो आरोप आहे, या आरोपाबद्दल तुमचं काय मत आहे?
हा पूर्ण खोटा आरोप आहे.
आता जो आरोप आहे तो बिनबुडाचा आहे. आम्हाला 10 वर्षाचा लेखाजोखा मागतायत, 60 वर्षात तुम्ही काय केलं आधी सांगा.
या सांगलीला 60 वर्षात पाणी देऊ शकले नाहीत.
सांगलीची पूर्ण वाट लावली.
काँग्रेसनं 60 वर्षात या सांगलीला पाणी दिलं नाही, इथले व्यवसाय टिकू दिले नाहीत, इथं रस्त्याची कामं झाली नाहीत. आज रस्ते चांगले व्हायला लागलेत, व्यवसाय येतीलच आणि येणाऱ्या काळात संजय काका चांगल्या पद्धतीने काम करतील हा शिवसेना शिंदे गटाला ठाम विश्वास आहे.
तुमचं काय मत आहे या आरोपावर, काय मत आहे?
मला विरोधकांना एक प्रश्न विचारायचा आहे. दरवर्षी सांगलीमध्ये महापुराची अवस्था होत असते.
आपत्ती व्यवस्थापनाचं तत्कालीन पालकमंत्री जे होते त्या पालकमंत्र्यांच्या निष्क्रियतेमुळं आपत्ती व्यवस्थापनाचे 27 कोटी रुपये का परत गेले आणि सांगलीतली जनता पुरामध्ये त्रस्त असताना कोण मदतीला धावून आलं? शिवसेना आली, भाजप आली, कोण आलं? मला त्यांना एक प्रश्न आहे.
नक्कीच उबाठा या गटाचे नेते सुद्धा आपल्यासोबत आहेत, महाविकास आघाडीची भूमिका ते मांडणार आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. खासदारांच्या भूमिकेबद्दल किंवा त्यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल सांगा, जो काँग्रेसच्या नेत्यांनी आरोप केला त्याबद्दल तुमचं मत काय सांगा, आणि महापुरामध्ये तुमचे पालकमंत्री म्हणजे महाविकास आघाडीचे पालकमंत्री होते ते अपयशी ठरल्यामुळं लोकांना त्रासाला सामोरं जावं लागलं, हा असा आरोप शिवसेना शिंदे गटाचा आहे.
आरोप करणाऱ्यांना दुसरं काही काम नाही. गेल्या 10 वर्षात संजय काकांना निवडून आणण्याची सगळ्यात मोठी चूक आमची आहे. भाजपबरोबर आम्ही युतीत त्यांना निवडून आणलं, पण त्यांच्याकडनं ते सगळं सांगतो.
27 कोटी रुपये परत का गेले त्याचं उत्तर द्या.
27 कोटी नाही, 270 कोटी जर आपल्याला मी सांगतो.
अरे आम्ही निवडून आणलं म्हणताय,
असू दे,
27 कोटी रुपये परत का दिले?
महापालिकेत तुमच्या मताची बेरीज लावा आणि मग बोला आम्ही निवडून आणलं.
असू असू दे. तुम्ही तुम्ही एक वर्ष झालं तिकडे जाऊन बसलाय, कौतुक सांगू नका. तुम्ही त्याचे कर्ते करविते आहे. 10 वर्ष महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख होता, आपण काय केला?
आपण आपण मुद्द्यावर बोलूया, आपण खासदार म्हणून
मी संजय काकांना ह्या सगळ्याची उत्तर देतो. संजय काकांनी आजपर्यंत कुठलंही रचनात्मक काम या जिल्ह्यामध्ये केलं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की संजय काकांना एवढी सत्ता, जेवढी सत्ता वसंतदादांच्या नंतर कुणाला जर मिळाली असेल तर ती संजय काकांना मिळाली. लोकसभेचा खासदार ते, जिल्ह्यात सत्ता त्यांची, जिल्हा परिषद त्यांच्याकडे, महापालिका त्यांच्याकडे, विधानसभेचे 4 आमदार त्यांच्याकडे, जिल्ह्याचा पालकमंत्री चंद्रकांत दादासारखा सहकार मंत्री, एवढी सगळी सत्ता मिळाली असताना एवढी सत्ता वसंतदादांच्याकडे नव्हती, तेवढी सत्ता संजय काकांना मिळाली. पण त्यांच्या सांगली शहराशेजारी असणारा हरिपूर हे गाव ग्रामपंचायत गेली 10 वर्ष संजय काकांच्याकडेच आहे. त्याचं पर्यावरणामधनं सुद्धा ते विकास करू शकलेले नाही आहेत. आज तुम्ही त्या हरिपूरला जायचं म्हटलं तर रस्ता निम्मा उकरून ठेवला आहे, हे कुणाचं आहे? आणि सांगतो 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 पालकमंत्री जयंत पाटील साहेबांनी पुराचं जे नियोजन केलं याची पूर्ण धुरा ही सेंट्रलाइज पद्धतीने केली होती.
त्यांचा जो आरोप आहे पालकमंत्री आपले निष्क्रिय त्यावेळचे होते.
हे सगळं खोटं आहे. आपत्ती नियोजन फक्त सांगलीसाठी नाही आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्याचं हे आपत्ती नियोजनाचं केंद्र आहे, ज्याचं प्रमुख केंद्र सांगलीत आहे आणि त्या आपत्तीतनं ते काम केलेलं आहे. ह्या जयंत पाटलांनी जाता जाता उद्धवजींच्या सरकारमध्ये सांगली जिल्ह्याच्या पाण्याची TMCची हे वाढवून घेतली आणि मोठी तरतूद करून कृष्णा खोऱ्याचं शेवटच्या टप्प्याचं पाणी जतपर्यंत नेण्याचं काम केलं. कर्म ह्या सगळ्यांनी चुकीच्या पद्धतीने हे सरकार पाडून आत्ताचा उद्रेक जो केलेला आहे हे सगळे केले. 27 कोटी संजय काकांनी गेल्या वर्षभरातला आमदार खासदारकीचा फंड फक्त 5% खर्च केलाय. ते पैसे परत का गेले ते पहिलं सांगावं. बरं, हे कोण विचारते? ज्याचे राज्यात 22 खासदार होते आमच्यातनं फुटून गेलेले, ह्यांना 8 जागेचा तुकडा टाकलाय, ते आमच्या आज अंगावर येत आहेत. हे विचारा पहिला.
नक्कीच नक्कीच 5% खासदार फंड फक्त 5% खासदार फंड खर्च झाला असा आरोप आहे त्यांचा.
अजिबात नाही. बोला मामा, बोला.
विरोधकांना फक्त आरोप करणे एवढंच माहीत आहे. 2014 ज्यावेळी काकांना उमेदवारी मिळाली त्यावेळी त्यांचं मत होतं की काका चौथ्या क्रमांकाला पडेल. काका निवडून आले. त्यानंतर 2019ला परत उमेदवारी मिळाली, आता पडत्यात म्हणले, त्यावेळी पण काका भरघोस मताने निवडून आले. आता 2024ला पण यांचं हेच स्वप्न आहे की काका पडते. काका यावेळी पण 2 लाखाच्या लीडनं पुढे येणार आहे. ह्यांनी फक्त दिवसा स्वप्न बघावे आणि फक्त आरोप करावे, बाकी काय करू नये.
नक्कीच शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आपल्यासोबत आहेत, काय त्यांच्या आरोपावर तुम्ही उत्तर देऊ शकता?
काय आता आरोप करण्याशिवाय दुसरं काही काम राहिलेलं नाही. खऱ्या अर्थानं सांगलीमध्ये ज्यावेळी पूर आला होता त्याची पूर्ण वास्तविक परिस्थिती काय याचा अभ्यास आम्ही केला. जेवढे मी स्वतः एक पूरग्रस्त आहे, माझ्या घरात 14 फूट पाणी होतं. खऱ्या अर्थानं या नदीवर जी काही सेन्सरची यंत्रणा बसवलेली आहे 2000च्या पुरानंतर अभ्यास करून काही अभ्यासू व्यक्तींकडून ती बसवण्यात आली, परंतु त्याच्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली, परंतु ती दुरुस्तीच्या अवस्थेत आहे की नाही याची सुद्धा शहानिशा न करता मॅन्युअली एका माणसाकडून ऑपरेट केली जात होती. आणि त्या अंदाजावर लोकांनी सगळ्यांनी म्हणजे व्यापाऱ्यांनी सुद्धा 2005चा बोध धरला आणि 2005ला ज्या प्रमाणात पूर आलं होतं तेवढंच पूर येईल या आविर्भावात सगळे व्यापारी राहिले. परंतु खऱ्या अर्थाने हिनी किती प्रमाणात पाणी येणार आहे, तो किती स्पीड होणार आहे आणि किती फूट पाण्याची पातळी वाढणार आहे ह्याची जी काही पूर्वकल्पना त्या सेन्सरच्या माध्यमातून या नागरिकांपर्यंत आणि व्यापाऱ्यांपर्यंत पोचली पाहिजे होती, ती पोचवली नाही आणि त्याच्यामुळंच सांगलीला हा पुराचा फटका बसला आणि दुर्दैव एवढा मोठा नुकसान म्हणजे एवढ्या कोट्यावधीचं नुकसान झाला की सांगली खरोखर 20 ते 25 वर्ष बॅकफुटला गेली, व्यापारी सुद्धा सगळे बॅकफुटला गेले. एवढी वाईट अवस्था पालकमंत्री असताना, जलसंपदा मंत्री असताना केली ही सगळी भूमिका. त्यावेळी मी एक शहर प्रमुख होतो, मी ही पूर्ण भूमिका त्यांच्या पुढे मांडली, संबंधित कार्यालयापुढे मांडली, त्याचे पुरावे दिले. वास्तविक ज्या ठिकाणी ही घटना आहे त्या ठिकाणी जाऊन तिथले फोटो काढले दिले, परंतु हिने ती दुरुस्त केली नाही आणि त्याच्यासाठी जी काय आर्थिक तरतूद केली, ज्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून ते मलिदा पूर्ण खाल्ला तो खाल्ला नाही. आता आमच्या मित्रांनी सांगितलं की काही कोट्यावधी निधी या गोष्टीसाठी आला होता, तोही परत गेला. म्हणजे एवढं निष्क्रिय काम या ठिकाणी या लोकांनी केलेलं आहे.
नक्कीच व्यापारी प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत अतुल शहा, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की व्यापाऱ्यांचं प्रचंड नुकसान त्या काळात झालंच, पण 10 वर्षामध्ये व्यापारी समाधानी आहेत का विद्यमान खासदारांच्यावर?
एक व्यापारी आणि तो बऱ्याच दररोज नागरिकांना पण भेटत असतो, त्यामुळे आमच्याकडे दुकानात सगळं बऱ्यापैकी आहे. साधा साधा सोपा प्रश्न आहे, सगळ्यांनी जिथं या सांगलीवर राज्य केलेलं आहे, पण आज सांगलीची अवस्था अशी आहे की हा पूल उतरला तर सांगली जिथं आहे तिथंच आहे. या शहराचा एक इंचनं विकास झालेला नाही हे सगळ्यांना माहित आहे. हे सगळ्यांना आयुर्वेद पूल झाला म्हणजे विकास झालेला नाही.
काही गरज आहे का
पहिली गोष्ट म्हणजे ह्या शहराचा विकास होण्याकरता चार घटक महत्वाचे आहेत: कष्टकरी समाज, नोकरदार, शेतकरी, व्यापारी आणि उद्योग.
याला?
आज या शहरातला व्यापार उद्योग कर्नाटक आणि गुजरातला स्थलांतरित होतोय आणि उघड्या डोळ्यानं बघत बसलेत. नवीन उद्योग अदानी अंबानी तर यायचं सोडाच, पण आज आपला भाग हा शेती पट्ट्यासाठी चांगला आहे. शेतीला पूरक उद्योग तरी उभा केले का इथं? केले नाहीत. आहे त्या 4 MIDC आहेत, 4 MIDC मधले बरेच उद्योग बंद पडलेत, ते परत सुरू करावेत ह्याच्यासाठी काय योजना आहे?
काँग्रेसच्या काही नेत्यांनी आरोप केलाय की संजय काका पाटील जे खासदार होते या कोरोना कालावधीमध्ये कुठे होते आणि भाजपनं सांगितलं की त्यांनी सॅनिटायझर वाटलेले आहेत किंवा अन्य गोष्टी केलेल्या आहेत. तर नेमकं शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आपण विचारणार आहोत. त्यांचा आरोप तुम्ही ऐकलेला आहे आणि यांचंही समर्थन तुम्ही ऐकलेलं आहे. काकांनी सॅनिटायझर वाटलेले आहेत कोरोना काळात.
कुठल्या काकांनी
संजय काका जे त्यांचा खासदार जे आहेत,
कुठनं आणलं सॅनिटायझर? कुठं होते संजय काका? धादांत खोटं बोलताय ते लोक. लोकांनी स्वतःसाठी उपलब्ध केलं, अनेक सामाजिक संस्थांनी, अनेक दानशूर व्यक्तींनी, लोकांनी लोकांना आधार दिला, सॅनिटायझर वाटलं. लोक मेडिकलमध्ये औषध कमी आणि सॅनिटायझर आणण्यासाठी जास्त जात होती. सॅनिटायझर वाटणे हा उद्योगधंदा नव्हता, तर त्यावेळेला माणसं जपणे हा उद्योग होता. माझं कुटुंब माझी जबाबदारी, लोकांना त्यांच्या कुटुंबातल्याच आचारसंहिता घालून उद्योजक नाही.
त्याच्यामध्ये खासदारांनी काय काम केलंय कोरोनामध्ये?
खासदारांनी काही काम केलं नाही. खासदार कोरोनात काय पुरात सुद्धा नव्हते, त्यांच्या पायाला ह्या पुराचं पाणी सुद्धा लागलेलं नाही आहे. अगदी कौतुक करायचं झालं तर गाडगिळांचं कौतुक करावं लागेल. गाडगीळ आमच्या बरोबर बोटीतनं का होईना फिरत होते बिस्किटाही पुढे वाटत, पण खासदार कुठेही दिसत नव्हते. RSSच्या कॅम्पमध्ये सुद्धा येऊन काय लोकांनी देणगी दिलेत हे बघण्या सुद्धा धारिष्ट खासदारांनी दाखवलं नाही. हे खासदारांचे जे कार्यकर्ते आहेत ना, हे खासदारांचे कार्यकर्ते मूळचे भाजपचे नाही आहेत. खासदारच मुळात राष्ट्रवादीत आयात झाल्यामुळं खोटं बोल पण रिटून बोल, जे काय आहे ते हाणून आनंद दाबून टाक, हाच उद्योग त्यांचा आहे.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा आरोप आहे की खासदार कुठंच नव्हते, कोरोना काळात नव्हते, सॅनिटायझर हे लोकांनी खरेदी केलेलं आहे, खासदारांनी कुठं दिलेलं आहे?
मुळात तुम्हाला सांगतो, खासदारकी ही गल्लीबोळातलं पद नाही. त्यांना आपलं देश सुरक्षित करण्यासाठी आणि देशामध्ये जे काही उपाययोजना निर्गमित होतात त्याच्यावर काम करण्यासाठी असलेला हा पद आहे. गल्लीबोळांसाठी आपण नगरसेवक नेमलेले आहेत, आमदार आता त्यांच्या तोंडातूनच आलंय की या मतदारसंघाचे आमदार सुद्धा स्वतः यांच्याबरोबर बुटीतनं फिरत होते. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा असू दे, शिवसेनेचा असू दे, प्रतिनिधी या ठिकाणी काम करत होता. फक्त बिनबुडाचा आरोप करायचा आणि खासदार आम्हाला गल्लीत दिसले नाही, बोळा दिसले नाही, हे पद गल्लीचं नाही तर हे पद दिल्लीचं आहे.
तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे?
हे पद
खासदार
हे पण
गल्लीचं नाही.
कोरोनाच्या काळामध्ये
दिल्लीत आहे. खासदार साहेब हे ग्रामीण भागात फिरत होते, शहरी भागात आमदार साहेब फिरत होते, नगरसेवक फिरत होते.
यांना खासदार दिसले नाही, त्यांचे कोरोना काळात मुख्यमंत्री कुठं होते? तत्कालीन मुख्यमंत्री कुठं होते? त्यांनी तर सगळं सगळं बंद करून ठेवलेलं.
काय म्हणलं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे?
अहो, कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण मुंबईचा भ्रष्टाचार संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आलेला आहे आणि हे सगळ्यांना माहिती झालेलं आहे. आणि त्यावेळी मुख्यमंत्री तुमचे कुठे होते? आमच्या खासदारांना प्रश्न विचारणारे तुम्ही कोण?
डेड बॉडी बॅग घोटाळा झाला, खिचडी घोटाळा झाला, कोरोना काळात स्वतः कधी लक्ष दिलं नाही. माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणून घरात सांभाळलं त्यांनी, महाराष्ट्राला पोरकं केलं आणि हा सगळा खेळ करत असताना लगेच म्हणायचं की
मला एक प्रश्न आहे, इकडचे जे प्रतिनिधी थांबल्यात हे विशाल पाटील समर्थक आहेत की काँग्रेसवाले आहेत?
थांबा, एकच मिनिट. त्यांना शंका आहे, त्यांना शंका आहे. तुम्ही विशाल पाटील समर्थक आहात का काँग्रेसमध्ये आहात?
काँग्रेस प्रणित विशाल पाटील समर्थक आहे. काँग्रेस विचाराचे समर्थक आहे. काँग्रेस विचाराची फारकत घेतलेली नाही.
आता तुम्ही कुणाचे प्रतिनिधी म्हणून आलाय ते विचार?
काँग्रेस प्रणित विचाराचे विशाल पाटलाचे प्रतिनिधी. पुढं
तुम्ही कुणासाठी आलेला आहे?
काँग्रेस समर्थक आणि विशाल पाटील यांचे समर्थक.
नक्कीच, आणि काँग्रेस विचाराचे ते प्रतिनिधी आहेत असा त्यांचा आरोप आहे.
ना
मुळात विशाल पाटील समर्थकांना माझं सांगणं आहे की मोदींचं स्वप्न होतं देश काँग्रेस मुक्त करायचा आहे, ती विशाल पाटील समर्थकांनी देश काँग्रेस मुक्त देश केलेला आहे.
सुरुवात सांगलीपासून केलेली, सांगलीपासून केले, कारण आम्ही या डोळ्यानं बघितलंय की काँग्रेसचेच काही कार्यकर्ते काँग्रेस हे नाव पुसून काढायचं काम करत होते. खऱ्या अर्थानं हे काँग्रेस समर्थक नाही, विशालदादा समर्थक नाही, हे फक्त महायुती विरोधक आहेत. याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे पद
नाही, या बाबतीत तुमचं काय मत आहे? या बाबतीत तुमचं काय मत आहे की काँग्रेसचा फलक पुसला गेला तुमच्याच कार्यकर्त्यांकडून?
कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि विशाल पाटील आणि वसंतदादा, या वसंतदादाच्या गावामध्ये, या वसंतदादाच्या कर्मभूमीमध्ये एक काळ असा होता की वसंतदादाने शड्डू ठोकला की एक विरोधक थांबत नव्हता. आज जरा जरा परिस्थिती पलटल्या म्हणताना गुच्छ घालायला लागले. यांचा काही संबंध नाही. या सगळ्या जिल्ह्यामध्ये जेवढं काही डेव्हलपमेंट दिसतंय ते वसंतदादाच्या रूपानं उभारलेलं सगळं आहे. याच्यावर त्यांनी कोलांटे एवढा कापसावर ओलांटे कोलांटे एवढ्या मारायला लागल्या. तुम्ही उत्तर याचं दिलं पाहिजे की देश पातळीपासून जिल्ह्यापर्यंत तुम्ही जे काय काम केलं ते सांगायचं सोडून ह्यांनी लहान असताना चड्डी घातली नव्हती, बनियन घातलं नव्हतं, हे काय विषय झाले
नाही. नक्कीच नक्कीच सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, ही लोकसभेची निवडणूक आहे. गल्लीबोळातले प्रश्न जरी महत्वाचे असले तरी लोकसभेच्या दर्जानं आपण सर्वांनी उत्तरं द्यावीत. यांचा शिवसेनेचा आरोप आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोरोना काळात कुठं होते आणि हा सॅनिटायझरचा नेमका घोटाळा काय झाला किंवा डेड बॉडीचा याचा घोटाळा काय झाला बॅगचा?
बघा, देशामध्ये मुंबईच्या झोपडपट्टीत जे केलेलं नियोजन होतं ते उद्धव ठाकरेंचं मायक्रो नियोजन, त्याचा देश पातळीवर नाही जगाच्या पातळीवर कौतुक झालं. त्यामुळेच त्यांनी स्वतःला कुटुंब प्रमुख ती केलीच. तुम्ही काय सांगताय? सांगतो सांगतो ते पण सांगतो. एकनाथ शिंदेच होते आमचे त्यात. ह्या सगळ्यामध्ये आमच्या उद्धव ठाकरेंनी जे काम केलं म्हणूनच त्यांना कुटुंब प्रमुख ही पदवी मिळाली. देशातल्या 5 मुख्यमंत्र्यांच्या मध्ये उद्धव ठाकरेंचं नाव गणलं गेलं, ही यांची पोटदुखी आहे. अरे बाटक्याची बांग दांडगी, जो पक्का मुसलमान आहे तो कधी बोंबलत नाही, जे बाटका आहे ते जास्त बोंबलते, ती अवस्था आहे. कोरोना काळात उद्धव ठाकरे कुठे होते म्हणणारे, कोरोना काळात हे शिवसेनेत होते. हे पक्ष जोडून गुवाहाटी बाय व्हाया गोवा स्मृती इराणींचं गोमांस खाऊन महाराष्ट्रात आले हे आम्हाला सांगतायत. यांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही. यांच्या दिलेल्या खासदारांच्या सुद्धा आयत्या मिळालेल्या खासदारांच्या सुद्धा जागा टिकवता आल्या नाहीत, हे आम्हाला शानपणा शिकवत आहेत. या लोकांच्यावर कुठलाही अजेंडा नाही, या माणसांना कुठलाही कार्यक्रम नाही. संजय काकांच्या कामावर त्यांनी इथं लढायला पाहिजे. संजय काकांचं समर्थन करत असताना वालचंद कॉलेजवर ताबा मारण्याचा उद्योग संजय काकांनी केला, त्यावेळेला हे कुठं होते? शिक्षण संस्थेच्या बाबतीत त्यांनी काय काम केलं? लोकांच्या काम गल्लीबोळातले प्रश्न म्हणजे त्या लोकांच्या गल्लीबोळातली मतं तुम्ही घेता ना. आज एखादी पोलीस स्टेशनची घटना घडली तरी सांगलीतला कुठलाही नागरिक असू दे, कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या संपर्कातला असतो. अगदी किरकोळ मारामारीला सुद्धा खासदाराकडे जातो. यापूर्वीच्या खासदारांनी असं विचारलं नाही, तू ह्या कामासाठी का आलास? गल्लीबोळातल्या लोकांच्या जीवावर तुम्ही देशपातळीवर त्यांचे प्रतिनिधी म्हणून जात असता. मोदींनी, सोनिया गांधींनी 10 वर्षापूर्वी 2 रुपये किलोची घोषणा केली होती. त्यावेळेला विकास नावाचा बांबू घेऊन हे देशभर फिरले आणि आज हे परत 2 रुपये किलोवर आलेले आहेत. यांचा विकास नावाचा जो स्वकल्पित जो चेला होता तो मेलाय. यांच्याकडे विकास नावाचा कुठलाही वास्तवरूपी अजेंडा राहिलेला नाही. लोकांच्या मध्ये ऐका, जीएसटीचा विषय सगळ्यात महत्वाचा आहे. व्यापारी माझ्या शेजारी आहेत. जकात आंदोलनात आम्ही यांच्याबरोबर आहे, एलबीटी मध्ये आम्ही त्यांच्यावर आहे. सांगतो ते सुद्धा सांगतो. मुद्द्यावर येऊया. पहिला लोकांचे प्रश्न घेऊया, मग गुन्हेगारांना उत्तर देऊया. ह्या सगळ्यामध्ये जीएसटी मध्ये 5% पासून 32% पर्यंत पार्टनरशिप केली आहे यांनी. काय या सगळ्यांना ही सगळी नौटंकी आमच्यातनं खपून बाहेर गेल्या, त्यामुळे ह्यांना आता दुसरं काही काम नाही, ह्यांचं हेच ऐकायचं आहे.
पट्टा लावून नोटंकी करत होते, 2.5 वर्ष पट्टा लावून नोटंकी करत होते. ती नोटंकी गुवाहाटीमधनं जे औषध आणलं आमच्या एकनाथ भाईंनी, त्याच्यावर तो पट्टा निघाला. नाटक कोण करत होतं त्यांनी विचार करावा.
मैताच्या टाळूवरच लोणी खाणारे हे लोक आहेत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा
त्यांनी एअर बॅग जे आहे ते मैताचे जे पॅक करायचे ते घोटाळा केला.
पोरांची खिचडी खाल्ली यांनी.
100 कोटीची वसुली त्या ठिकाणी त्यांनी केली आणि सगळ्यात मोठं भ्रष्टाचार हे आमच्या मित्राच्या पक्षाने केले. आणि विरोधकांच्या डोळ्यामध्ये काँग्रेस नावाचा मोतीबिंदू झाले आहे.
आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. सर्वच पक्षाचे प्रतिनिधी सांगली लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आपण त्यांचे उमेदवार आणि त्यांची भूमिका काय ही थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यांच्याच उमेदवाराला का निवडून लोकांनी द्यावं, सुरुवात करूया आपण विशाल पाटील यांच्या गटाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. तुमच्या उमेदवाराला का लोकांनी निवडून द्यावं, थोडक्यामध्ये सांगा.
पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला लोकप्रतिनिधी असायचे 1952 वगैरे, त्यावेळेला लिहिता वाचता न येणारे सुद्धा प्रतिनिधी होते. परंतु जसजसे प्रगती होईल त्या त्या प्रगतीच्या मार्गामध्ये जेवढे प्रतिनिधी आहेत ते उच्च शिक्षित बनत गेले. आता आडगेपणानंच पुढे जायचं ठरलं तर वेगळी विषय आहे, पण आमचा हा उमेदवार हा पूर्णतः शिक्षित असलेला, इंग्लिश, मराठी आणि हिंदीवर कमांड असलेला आणि तोंडानं सगळ्या ठिकाणी उभारून बोलू शकणारा असा आमचा उमेदवार आहे. आणि स्वतःचं कर्तृत्व आहे, नुसतं मागचं नाही, त्या कर्तृत्व आहे. त्याने आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आजपर्यंत तुमच्या ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत आपल्या कार्यकर्त्यांचं जाळं विणलेलं आहे आणि अशा कार्यकर्त्याला लोकसभेमध्ये पाठवणं गरजेचं आहे. 10 वर्षाचा पूर्ण संपूर्ण काळ हे लोकसभेमध्ये हा शांततापूर्ण, म्हणजे सांगली जिल्ह्याकडून कोणताही प्रश्न उपस्थित झाला नाही. हे अशा पद्धतीचं भविष्य काळामध्ये आम्ही चालायला देणार नाही आणि ह्या सांगली जिल्ह्याला न्याय देण्यासाठी विशाल पाटील पाहिजे.
नक्कीच सांगली जिल्ह्याला न्याय देण्यासाठी विशाल पाटील यांची उमेदवारी आहे. तर भाजपा उमेदवार जे आता तुमचे हॅट्रिक करण्यासाठी सज्ज आहेत असं तुमचं मत आहे, तर नेमकं राष्ट्रवादी सुद्धा तुमच्यासोबत आहे. तुम्हाला काय वाटतंय, काय परिस्थिती आहे?
आता सध्याची परिस्थिती बघायला गेलं तर गेली 10 वर्ष झालं आपण संजय काकांना निवडून दिलेलं आहे सर्व जनतेनं आणि हे असंच कोण देत नाहीये, त्यांच्यावर प्रेम आहे, ते काम करतात आणि ते काम कुठं तर जनतेला दिसतंय, म्हणून संजय काकांना 2 वर्ष 10 वर्ष निवडून दिलेलं आहे आणि पुढे पण संजय काका हॅट्रिक करतील आणि मंत्रीपद आपल्या सांगली जिल्ह्यातून नक्कीच मिळेल.
आता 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 नेमकं काकांना पुन्हा का निवडून द्यावं, का
आता इतक्या वर्ष जी विकास कामं झालेली आहेत, जसाच की आपला विषय आहे रेल्वेचा आहे, रोडचा आहे, पाण्याचा आहे, हा जो विकास केलेला आहे, परत विविध क्षेत्रामध्ये आरोग्य विषय असेल, बाकी सगळे जे सगळे महिलांसाठीचे सुद्धा, ज्या महिलांना सगळ्यात मोठं आम्हाला आता 33% आरक्षण भेटलेलं आहे, जे इतक्या वर्ष भेटलं नाही, आणि हे जे विकास कामं झालेली आहेत यातनं पुढे सांगलीची प्रगती होणार आहे नक्कीच, कारण ह्याच्या आधी झाले असते, ह्याच्या आधी झाले असती.
जे अजून अजून झालेलं नाही असा आरोप आहे त्यांचा.
नाही नाही, मला सांगा, ह्याच्या आधी रेल्वेची प्रगती होती का? रोडांची प्रगती होती का? पाण्याविषयीची झाली होती का प्रगती?
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महिलांसाठी अनेक योजना आणल्यात. महिला सक्षमीकरण हा मोठा या ठिकाणी कार्यक्रम झाला.
हा
परवाच इचलकरंजीला महिला सक्षमीकरणाचा नरेंद्र मोदींच्या अंडर तो कार्यक्रम झाला. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नरेंद्र मोदींच्याकडून 6,000 रुपये देतात आणि महाराष्ट्र सरकार त्यांना 6,000 रुपये देते. अनेक कामं ही विकास कामं झालेली आहेत जी उघड्या डोळ्यांनी बघण्यासारखी आहेत. लोकांना वाटतंय खासदार हे आमचे येणार आहेत, 100% निवडून येणार आहेत आणि त्यामागे मोठा राजकीय आणि सामाजिक वारसा त्यांना लाभलेला आहे.
पुन्हा तुमचे खासदार थोडक्यात बोला, थोडक्यात बोला.
ही इलेक्शन गावकी भावकीची इलेक्शन नाही आहे, ही इलेक्शन देशासाठी आहे.
नाही आहे.
आपला देश सुरक्षित राहण्यासाठी ही इलेक्शनाला आपण सर्वजण सामोरे जात आहोत.
हा, देशातले.
बाकीच्या विरोधकांच्या डोक्यात एकच आहे, आमचे कारखाने सुरक्षित राहिले पाहिजे, आमचे कॉन्ट्रॅक्टर सुरक्षित राहिले पाहिजे, आम्ही जगलो पाहिजे, या दृष्टिकोनातून ते इलेक्शन बघतात. परंतु भारतीय जनता पार्टी असो किंवा महायुतीचे सर्व पदाधिकारी असो दे, ही इलेक्शन आम्ही देशाच्या सुरक्षिततेसाठी, देश सुरक्षित राहण्यासाठी आम्ही बघतोय.
बरोबर, तुमचं काय मत आहे थोडक्यात सांगा, तुमचे उमेदवार निवडून येतील का?
आमचं मत आहे की याच्यापूर्वी काँग्रेसची सत्ता असताना अनेक वेळा आम्ही फक्त एकच गोष्ट ऐकत होतो की सरकारी खजान्यात खडखडाट. पण गेल्या ह्या 10 वर्षात आम्ही एकदा सुद्धा हे वाक्य आमच्या कानावर पडलं नाही. पूर्वी योजना निर्गमित व्हायच्या, परंतु ते निधी अभावी संपुष्टात यायच्या. परंतु आजची जर परिस्थिती बघितली तर योजना निर्गमित होते, त्याला आर्थिक तरतूद होते आणि ती आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून लाभार्थ्यापर्यंत पोहोचते. हीच खरी चांगली पद्धत आता या 10 वर्षात बघण्यात आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या मेरिटवरच
तुम्ही प्रश्न काय विचारला? उमेदवारी हे जर बोलायचं असेल तर आम्ही इलेक्ट्रल बॉन्ड चालू करू. तुम्ही काय काय वाटोळ करून ठेवलंय देशाचं, पुन्हा पाडा वाचायचा झाला तर 13,000 18,000 कोटी. अहो तुम्ही मुसलमानाला तुम्ही बीफच्या नावावर 150 लोकांना ठेचून मारला, पण त्याच बीफ कंपन्यांचं तुम्ही पैसे घेऊन इलेक्ट्रल बॉन्ड काढला. तुमचं पण कर्तृत्व आम्हाला कळते, बोलता येते. तुम्ही उमेदवाराच्या संदर्भामध्ये बोला.
नक्कीच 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 उमेदवाराच्या संदर्भात बोला. तुमच्या उमेदवाराला का निवडून द्यायचं?
ऐका, आता मी सांगतो ऐका,
तुमच्या उमेदवाराला का
म्हैसाळ प्रकल्प असू दे, टेंभू प्रकल्प असू दे, त्याचे जे विस्तारित काम आहे त्यासाठी संजय काकांनी निधी आणून ठेवलेला आहे. आता निवडून आल्यानंतर संजय काका हे विस्तारित काम करणार आहेत आणि परत 85% काम जे आहे ते पूर्ण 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 झालेलं आहे आणि राहिलेले 15% हे पण पूर्ण होणार आहे. माझ्या मित्रांनी सांगितले की उद्योगधंदे बंद झालेले आहेत, उद्योगधंदे नाहीत. खरं आज MIDC मध्ये तुम्ही गेला तर एकही प्लॉट शिल्लक नाही, दुपटीनं उद्योगधंदे हे वाढलेले आहेत.
नाही, तुम्हाला व्यापारी प्रतिनिधीतून काय सुचवायचं आहे सर्व प्रतिनिधींना?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे येणाऱ्या 5 वर्षात तुम्ही ह्या शहरातला व्यापार उद्योगासाठी काय प्रयत्न करणार आहे. जसं सरांनी सांगितलं की प्लॉट शिल्लक नाहीत, किती प्लॉट पाहिजेत मला सांगा, उद्या देतो. किती उद्योगधंदे बंद पडले त्याची आकडेवारी सांगा, उद्या देतो. तुम्हाला सांगली जिल्ह्याच्या GST कलेक्शनवर लक्षात येत नाही. आता मला ते मागच्या ह्याच्यात जायचं नाही, माझी फक्त अपेक्षा एवढीच आहे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये हे जे घटक आहेत, व्यापारी, उद्योजक, यांच्यासोबत बैठका झाल्या पाहिजेत, यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्याच्याकरता एक आराखडा तयार केला पाहिजे, जे सगळ्या पक्षांना सांगतोय मी, एकालाच नाही. आणि तो जर केला तर या शहराचा, या जिल्ह्याचा विकास चांगला होऊ शकतो. हे
एक थोडक्यात तुमच्या उमेदवाराला का निवडून द्यायचं एवढं सांगा.
आमचा उमेदवार खेळाडू आहे, आमचा उमेदवार सर्व गुण संपन्न आहे, आमचा उमेदवार नौका आहे. आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून काम करतोय. आमचा अजेंडा क्लिअर आहे. दुष्काळी भागातलं शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी नेणं हे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं, ज्याची सुरुवात मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना झाली. आता त्याचा शेवट ही ह्या आमच्या खासदार निवडून आल्यानंतर होईल. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातला तरुण जो शिकतोय आणि पुण्या मुंबईला नोकरीला जातो, पुण्या मुंबईला नोकरीला जातो, तो नोकरीला इथंच त्याला नोकरीची व्यवस्था होईल यासाठी आमचा प्राधान्य असेल. उद्योगधंदे आले पाहिजेत. MIDC मधले जे मोकळे प्लॉट आहेत ते मोकळे प्लॉटमध्ये उद्योग चालू झाले पाहिजेत. उद्योगमंत्री उदय सामंत सांगलीला येतात, मात्र उद्योजकांची बैठक घेत नाहीत. ते फक्त येतात आणि शिवसेनेवर आरोप करून निघून जातात. असले उद्योग यांचे चालू आहेत. MIDC मध्ये सगळे उद्योग बंद पडलेले सुरू करण्याची आमची भूमिका आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या हाताला काम आणि त्याच्या पोटाला भाकरी हे देणार हे आमचं अजेंडाचं काम असेल, हे आमचं दुष्काळ निवारणाचं असेल, गुंठेवारीचं काम असेल, पुराचं काम असेल, या अजेंड्यावर आम्ही काम करतोय. काय
नक्कीच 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 या ठिकाणी जय महाराष्ट्र या चर्चेमध्ये सर्वच पक्षाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झालेत. प्रत्येक प्रतिनिधींनी आपापल्या उमेदवाराबद्दलच्या अपेक्षा सांगितलेल्या आहेत. आपला उमेदवार कसा निवडून येणार आहे, कोणत्या मुद्द्यावर येणार आहे याची सुद्धा माहिती या सर्वच उमेदवारांनी दिलेली आहे. आणि जय महाराष्ट्र चॅनलच्या सांगली लोकसभा मतदारसंघाचा खबरबात ही जी आजचा हा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम याच ठिकाणी आपण थांबवतोय. सर्व राजकीय पक्षांना त्यांच्या उमेदवारासाठी आपल्याला शुभेच्छा.